मुखपृष्ठावर विषयी वगैरे पण जे सांगताना आम्हाला खूप छान वाटतं, कारण ते पाहू शकत नाही आम्ही, तर आम्हाला खरोखर ते पाहिल्याचं एक समाधान मिळतं.
वा, माझ्याबरोबर आहेत आता रुपाली शिकारे मॅडम आहेत माझ्याबरोबर.
शेलार, शेलार.
सॉरी सॉरी सॉरी, माझ्याबरोबर आहेत रूपाली शेलार मॅडम. त्या किती तडकफडक आहेत हे आपण आत्ताच बघितलं आणि आता बुक ब्रो विषयी त्या इतकं छान बोलल्या. तुम्ही मातोश्री त्यांच्या ना, तुमचंही स्वागत करतो, तुम्ही आई आहात आणि खूप खूप मनापासून धन्यवाद रुपालीजी.
सर, Book bro विषयी मला बोलायचं आहे की एखाद्या व्यक्तीविषयी आपण जसं बोलतो ना, तसं तुम्ही पुस्तकाची ओळख करून देता आणि मग त्या व्यक्तीविषयी ऐकल्यावरती कशी त्या व्यक्तीच्या भेटीची एक उत्सुकता लागून राहते, तसं आम्हाला त्या पुस्तकाच्या भेटीची ओढ लागून राहते.
आणि फार छान वाटलं Book bro करताना. अनेकदा असं वाटतं कंटाळा येतो की अरे आपण का करतोय, कशासाठी, पण जेव्हा तुम्ही हे सांगताय, अशी प्रतिक्रिया देताय, तरी माझा हुरूप वाढतोय. मनापासून आभार.
आणि sir, मला तुम्हाला आणखी एक असं सुचवायचं आहे, तुमची काही पुस्तकं ऑडिओ स्वरूपात आम्हाला उपलब्ध व्हावीत असं मला वाटतं.
Thank you so much. हा, जरूर प्रयत्न करेन.
आणि लय पश्चिमा आणि नवे सूर नवे तराणे हे मला तुमच्याकडून वाचून हवं आहे.
क्या बात आहे, प्रयत्न करतो.
आणि सत्यशील देशपांडेंचं जे आहे गाण गुणगान, ते पण मला तुमच्याकडून वाचून हवं.
हो, जरूर प्रयत्न करेन. मनापासून धन्यवाद रुपाली.